आता चालू केलं रिअलमध्ये. आता मी तुम्हाला जे प्रश्न विचारील, तर म्हणजे तुम्ही मला जे प्रश्न विचारता, तुम्हाला काय काय अडचणी आल्या, त्याच्यावर मी तुमचे उत्तर देतो. आता या वर्षी समजा तुम्ही पहिल्यांदा फार्मासिस्ट कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिली, ओके.
हो सर.
तर एक्झाम देत असताना तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये काय अडचणी आल्या किंवा ओव्हरऑल एक्झाम देत असताना तुम्हाला काय आढळलं की बाबा आपण हे करायला पाहिजे होतं का ते करायला पाहिजे होतं, किंवा तुम्हाला काय प्रश्न पडले, तुम्ही विचारू शकता, त्याचं मी तुम्हाला उत्तर देतो. कल्याणी, तू सांग, तुला काय प्रश्न पडला? नेमकं काय वाटलं तुला?
अभ्यास झालाच नव्हता पूर्ण.
अभ्यास झाला नव्हता.
हो.
अभ्यास झाला नव्हता तर पेपर सोडवता आणि काहीतरी अनुभव आला असेल ना?
हो, म्हणजे होते इझी क्वेश्चन, म्हणजे वाचण्यातले नव्हते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं म्हणजे कन्फ्युजन होतं.
कसं कन्फ्युजन होतं? काय कोणता सब्जेक्ट? फॉर एक्झाम्पल आता फार्माकोलॉजी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय करायला पाहिजे होतं तुम्ही, किंवा काय अडचणी काय आल्या तुम्हाला फार्माकोलॉजीचे प्रश्न सोडत असताना?
हं.
मग तिथं प्रश्न आहे एखादा, तो प्रश्न तुम्ही बघितला, त्याच्यानंतर तुमच्या मनात नेमकं काय आलं?
हं. म्हणजे कन्सेप्टमध्ये क्लिअर नव्हते काही काही.
तुला काय अडचणी आल्या?
मला असं वाटतं की बा म्हणजे जे क्वेश्चन आले होते ना सर, तर त्याच्यावर आपण म्हणजे जे समजा क्लासिफिकेशन आहे, त्यानंतर जे कॉन्ट्रा इंडिकेशन आहे, हे पण आपण करायला लागत होते समजा.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्याच्यात आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे अजून काही क्वेश्चन समजा इग्नोर म्हणजे किंवा वाचले नव्हते, जसं MC आपलं फार्मास्युटिक्स, तर ते पण आले होते, त्याच्यामुळं ते गोंधळ झाला.
हम्म, हम्म. ओके, म्हणजे नेमका तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो असा आहे की सर प्रश्न वाचताना थोडं वाटत होते ओळखीचे, पण
हं, हां,
हं.
एक्झॅक्टली अभ्यास काय करायचा, नेमका पेपरला जाण्यासाठी आपल्याला नेमकं काय काय करायचं, इथं तुमचा प्रॉब्लेम येत आहे, आहे ना?
हां, हां,
तर त्यासाठीच मी सांगतो तुम्हाला की बेसिक गोष्टी करत चला.
हां.
जसं की आता सगळ्यात महत्त्वाचा आपला सब्जेक्ट Pharma कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा कोणता आहे?
फार्माकोलॉजी.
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 मग फार्माकोलॉजीमध्ये मुलं काय चूक करतात माहिती आहे का? डायरेक्ट ड्रग घेतात, त्यांचं क्लासिफिकेशन पाठ करत बसतात.
हं.
ड्रगचा क्लासिफिकेशन पाठ केल्याच्या नंतर त्यांचा मेकॅनिझम असो, साईड इफेक्ट असो, असं डिटेलमध्ये करतात.
हां.
पण फार्माकोलॉजीची सुरुवात करत असताना सगळ्यात महत्त्वाचं जे असतं तर ते असतं बेसिक. आणि बेसिक म्हणजे काय, तर बाबा फार्माकोलॉजी म्हणजे नेमकं काय, त्याच्यामध्ये कशाचा अभ्यास केला जातो, याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतात. दुसरं म्हणजे मग फार्माकोलॉजीच्या कोणकोणत्या ब्रांचेस आहेत, जसं की फार्माकोकायनेटिक आहे, फार्माकोडायनॅमिक आहे, त्यानंतर फार्माकोथेराप्युटिक आहे, टॉक्झिकोलॉजी आहे.
हं,
तर हे बेसिक डेफिनेशन आहे, हे काय त्याचे ब्रांचेस आहेत. तर याच्यावर सुद्धा पेपरमध्ये प्रश्न विचारतात की बाबा फार्माकोकायनेटिक म्हणजे काय.
हं.
मग फार्माकोकायनेटिक हे तुम्हाला केव्हा कळेल, जेव्हा तुम्ही बेसिक गोष्टी वाचणार. मग फार्माकोकायनेटिक म्हणजे काय, की अशी ब्रांच फार्माकोलॉजीची की आपण ज्याच्यामध्ये काय अभ्यास करतो की जो ड्रग आपण घेतो म्हणजे ॲडमिनिस्ट्रेट करतो, तो ड्रग आपल्या शरीरामध्ये, आता फॉर एक्झाम्पल ओरल डोज आहे, ते ओरल डोजनं आपण तो ड्रग घेतो म्हणजे तो स्टमकमध्ये गेला.
घेतो.
मग स्टमकमधून तो ब्लडमध्ये कसा जातो, त्याला आपण काय म्हणतो, ॲब्झॉर्प्शन म्हणतो. मग ॲब्झॉर्प्शनच्या कोणकोणत्या मेथड आहेत, पॅसिव्ह डिफ्युजन आहे, ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट आहे, त्याच्यानंतर कोणामध्ये एनर्जी लागते, कोणामध्ये एनर्जी लागत नाही, एनर्जी एक्सपेंडिचर होते ना.
हो सर.
हं.
त्याच्यानंतर पिनोसायटोसिस म्हणजे काय, एंडोसायटोसिस म्हणजे काय, मोस्ट कॉमन जी मेथड आहे ड्रग ॲब्झॉर्प्शनची, किंवा कोणत्या या पॅसिव्ह डिफ्युजननं की मग ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्टनं जास्तीत जास्त ड्रग ॲब्झॉर्ब, ते प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारू शकतात. जसं की मोस्ट ऑफ the drug जे आहेत तर ते पॅसिव्ह डिफ्युजननं काय केलं जातात?
डिफ्युजन ॲब्झॉर्ब.
ॲब्झॉर्ब केले जातात. मग आता इथं तुमचं फक्त ॲब्झॉर्प्शन झालं. मग ॲब्झॉर्प्शन फक्त कसं होतं, काय होतं, एवढंच माहीत झालं तुम्हाला. मग ॲब्झॉर्प्शनला कोणकोणते फॅक्टर अफेक्ट करतात? जसं की जर आपण ड्रग जो आपण स्टमकमधून घेतला तर तो जर हायली लिपिड सोल्युबल असेल तर स्टमकची जी बायोलॉजिकल मेम्ब्रेन आहे तो इझिली क्रॉस करू शकतो आणि तोच जर वॉटर सोल्युबल असला तर तो इझिली क्रॉस करू शकत नाही, त्याला टाइम लागेल. मग पेपरमध्ये हाच प्रश्न विचारतो तुम्हाला बेसिकवर की बाबा खालीलपैकी कोणता फॅक्टर ॲब्झॉर्प्शन अफेक्ट करतो? तर काय, लिपिड सोल्युबिलिटी किंवा वॉटर सोल्युबिलिटी. जेवढा ड्रग लिपिड सोल्युबल तेवढा इझिली ॲब्झॉर्ब होतो, जेवढा ड्रग वॉटर सोल्युबल तेवढा तो उशिरा ॲब्झॉर्ब होतो. सोबतच दुसरा एक आयोनायझेशन, इफेक्ट ऑफ आयोनायझेशन म्हणून एक फॅक्टर आहे. आयोनायझेशन म्हणजे काय? ड्रग जो आहे तर दोन स्टेटमध्ये राहतो, एक अनआयोनाइज स्टेट आणि एक असते आयोनाइज स्टेट. ओके, मग आता ड्रग जर अनआयोनाइज असला तर अनआयोनाइज फॉर्ममध्ये ड्रग हा लिपिड सोल्युबल असतो, म्हणजेच अनआयोनाइज ड्रग इझिली जी बायोलॉजिकल मेम्ब्रेन आहे स्टमकची ती काय करू शकतो? क्रॉस करू शकतो.
क्रॉस करतो.
मग दुसरी गोष्ट काय? एक मिनिट. दुसरी गोष्ट काय, ड्रग जर आयोनायझेशन झालं ड्रगचं तर तो वॉटर सोल्युबल होतो. मग आयोनायझेशनमुळे वॉटर सोल्युबल झाल्यामुळे ड्रग इझिली ॲब्झॉर्ब होऊ शकत नाही आणि हेच तुम्हाला पेपरमध्ये विचारते, हे बेसिक तुम्हाला माहीत नसतं. आता हे झालं एक फॅक्टर. त्याच्यानंतर मग आता इथून जेव्हा ॲब्झॉर्प्शनचं समजा डिटेल जर तुम्ही केलं तर त्याच्यानंतरचं जे मेकॅनिझम आहे किंवा त्यांची सिस्टीम आहे किंवा जे स्टडी करायचं असतं आपल्याला ते असतं डिस्ट्रीब्युशन. मग डिस्ट्रीब्युशन म्हणजे नेमकं काय, ड्रग कुठे कुठे डिस्ट्रीब्युट होतो, त्याच्यामध्ये मग प्लाझ्मा प्रोटीन बाइंडिंगचं सिग्निफिकन्स काय आहे. ड्रग जर जास्तीत जास्त तुमच्या ब्लडमध्ये जो प्लाझ्मा आहे त्या प्लाझ्मामध्ये प्रोटीन्स असतात, त्या प्लाझ्मा प्रोटीनला जर बाउंड झाला तर तो ड्रग त्याची साईज, तो ड्रग प्लस त्या प्लाझ्मा प्रोटीनची साईज होते मोठी, म्हणजे जास्त लार्ज साईज होते, त्याच्यामुळे मग तो बायोलॉजिकल मेम्ब्रेन क्रॉस करू शकत नाही, त्याच्यामुळे तो ड्रग कुठे राहतो, प्लाझ्मामध्ये राहतो आणि वेगवेगळ्या टिश्यूमध्ये डिस्ट्रीब्यूट होऊ शकत नाही. मग हेच तुम्हाला पेपरमध्ये विचारतात की एखादा ड्रग आहे आणि त्याचं प्लाझ्मा प्रोटीन बाइंडिंग हाय आहे तर त्या ड्रगचं व्हॉल्यूम ऑफ डिस्ट्रीब्युशन जास्त राहील का कमी राहील. सिंपल गोष्ट आहे, ड्रग प्लाझ्मामध्ये राहायला लागला, त्याची साईज वाढल्यामुळे बाइंडिंगमुळे त्याच्यामुळे तो ड्रग डिस्ट्रीब्यूट होत नाही, म्हणजेच व्हॉल्यूम ऑफ डिस्ट्रीब्युशन काय आहे त्याचं कमी आहे. मग तेच सेम विचारू शकतात की बाबा एखादा ड्रग आहे तो प्लाझ्मा प्रोटीनला बाउंड होत नाही किंवा त्याची इफिकसी प्लाझ्मा प्रोटीन बाइंडिंगसाठी कमी आहे, म्हणजे तो इझिली बायोलॉजिकल मेम्ब्रेन काय करू शकतो, क्रॉस करू शकतो, पण तो लिपिड सोल्युबल पण असायला पाहिजे.
हो ना सर.
तो drug lipid soluble as well as त्याचं प्लाझ्मा प्रोटीन बाइंडिंग जर कमी असेल तर त्याचं व्हॉल्यूम ऑफ डिस्ट्रीब्युशन म्हणजे वेगवेगळ्या टिश्यूमध्ये जाऊन डिस्ट्रीब्यूट तो जास्त होऊ शकतो. हेच प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारतात. मग आता हे दोन चार गोष्टी तुम्हाला विचारू शकतात की बाबा प्लाझ्मा प्रोटीन बाइंडिंगचं सिग्निफिकन्स वगैरे काय, आणि हे कशामध्ये स्टडी केलं जातं, बेसिक फार्माकोलॉजीमध्ये स्टडी केलं जातं. मग इथून जर असं समोर तुम्ही गेले की मग येतं तिसरं मेकॅनिझम किंवा तिसरी जी प्रोसेस आहे ती कोणती, मेटाबॉलिझम. आता मेटाबॉलिझम म्हणजे नेमकं काय, सगळ्या लेकरांच्या किंवा सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक गैरसमज आहे की मेटाबॉलिझम म्हणजे ड्रग हा जो ऍक्टिव्ह असतो त्याचं मेटाबॉलिझम झालं की ड्रग इनॅक्टिव्ह होतो. बिलकुल चुकीचं आहे, असं नसतं. मेटाबॉलिझम म्हणजे काय, तर ड्रग इनॅक्टिव्ह जर असेल तर त्याला ऍक्टिव्ह पण करू शकतो. जसं की फॉर एक्झाम्पल त्याचा प्रोड्रग, एखादा प्रोड्रग असतो जो मेटाबोलाइज झाल्याच्या नंतर त्याचा ऍक्टिव्ह फॉर्ममध्ये काय होतं, कन्व्हर्शन होतं. मग हे सुद्धा होतं. काही वेळेस काय होतं, ड्रग ऍक्टिव्ह असतो त्याचं इनॅक्टिव्हेशन सुद्धा होतं. आणि तिसरं म्हणजे काय, एखादा ऍक्टिव्ह ड्रग असतो तो ऍक्टिव्ह फॉर्ममध्ये सुद्धा जाऊ शकतो. फॉर एक्झाम्पल डायझेपाम. डायझेपामचं जर मेटाबॉलिझम झालं तर आपल्या म्हणण्यानुसार काय व्हायला पाहिजे, डायझेपामचं मेटाबॉलिझम झाल्यानंतर इनॅक्टिव्ह मेटाबॉलाइट तयार व्हायला पाहिजे. असं नाही, डायझेपाम हा ऍक्टिव्ह ड्रग आहे, म्हणजे डायझेपाम जशा तसा सुद्धा काय दाखवू शकतो, फार्माकोलॉजिकल ऍक्शन दाखवू शकतो. डायझेपामचं मेटाबॉलिझम झालं की ऑक्साजेपाम तयार होतं आणि ऑक्साजेपाम सुद्धा काय आहे, ऍक्टिव्ह मेटाबोलाइट आहे, म्हणजे तो सुद्धा काय दाखवू शकतो आपल्याला, ऍक्शन दाखवू शकतो. म्हणजे असं आहे का की फक्त मेटाबॉलिझम म्हणजेच ड्रग इनॅक्टिव्ह होणे? बिलकुल गैरसमज आहे. मग तुम्हाला जर पेपरमध्ये स्टेटमेंट आलं की मेटाबॉलिझममुळे खालीलपैकी ड्रगवर काय इफेक्ट होतो, आणि त्याच्यामध्ये पहिलं स्टेटमेंट दिलेलं असतं की मेटाबॉलिझममुळे जो ड्रग ऍक्टिव्ह आहे तो इनॅक्टिव्ह होतो. पहिलं स्टेटमेंट पाहिलं की लेकरं काय करतात, क्लिक करून टाकतात त्याला. त्यांना एवढंच माहित असतं की बाबा ड्रग मेटाबॉलिझम झालं की इनॅक्टिव्ह होतो, ऍक्टिव्ह ड्रगचा इनॅक्टिव्ह. पण तसं नसतं. काही काही प्रोड्रग असतात ते इनॅक्टिव्ह असतात, ते ऍक्टिव्ह सुद्धा होतात, आणि काही ऍक्टिव्ह ड्रग जे आहेत ते ऍक्टिव्ह मेटाबोलाइटमध्ये सुद्धा कन्व्हर्शन, हे तिन्ही गोष्टी होत असतात. मग याच्यामध्ये मेटाबॉलिझमच्या जे दोन मेन फेजेस आहेत तर ते तुम्हाला यायला पाहिजे. दोन महत्वाच्या प्रोसेस आहेत किंवा फेजेस म्हणतो आपण त्याला, आहे का नाही, फेज 1 मेटाबॉलिझम आणि फेज 2 मेटाबॉलिझम. तर हे पण तुम्हाला माहित पाहिजे की बा फेज 1 मेटाबॉलिझममध्ये नेमकं काय येतं, फेज 2 मध्ये काय येतं, ऑक्सिडेशन रिडक्ट म्हणजे ऑक्सिडेशन वगैरे हे जे आहेत मेकॅनिझम म्हणजे मेथड्स हे कशामध्ये येतात, फेज 1 मध्ये का फेज 2 मध्ये. त्यानंतर ग्लुकोयुरोनाइट कॉन्ज्युगेशन आहे का नाही, सल्फेट कॉन्ज्युगेशन हे कोणत्यामध्ये येतात. हे बेसिक जेव्हा तुम्ही करणार ना तेव्हाच तुम्हाला होतं. मग एक अजून एक कन्सेप्ट असतं की जे मेटाबॉलिझम असतं ते काही एन्झाईमद्वारे काय केलं जातं, घडून आणलं जातं, त्यांना आपण मेटाबोलाइक एन्झाईम म्हणतो. मग हे एन्झाईम दोन प्रकारचे असू शकतात. एक म्हणजे काय, ज्यांचं इंडक्शन होऊ शकतो, म्हणजेच काय, दोन ड्रग आपण एकमेकांसोबत घेतले तर फॉर एक्झाम्पल एक ड्रग जो आहे एका एन्झाईम पासून तो काय होतो, मेटाबोलाइज होतो, पण त्याच्यासोबत जो दुसरा ड्रग आपण घेतलेला आहे तो काय करतो, त्या एन्झाईमला इंड्यूस करतो, म्हणजे त्याची ऍक्टिव्हिटी वाढवतो. मग आता काय होतं, जर तो एन्झाईम इंड्यूस झाला, त्या एन्झाईमची ऍक्टिव्हिटी वाढवली तर तो जास्त काम करेल.
वाढली. जास्त जास्त.
मग त्यानं जो ड्रग आपल्याला इनॅक्टिव्ह करायचा आहे तर तो जास्त प्रमाणात इनॅक्टिव्ह करेल, मग आपल्याला जी फार्माकोलॉजिकल ऍक्शन भेटायची ते भेटेल का नाही.
नाही.
मग तेच सेम जर फॉर एक्झाम्पल त्या एन्झाईमचं जर इनहिबिशन केलं तर काय होऊ शकते, तो ड्रग लवकर मेटाबोलाइज होऊन म्हणजे इनॅक्टिव्ह व्हायचा तर तो होणार नाही, कारण की मेटाबॉलिझम त्या ड्रगचं होणार नाही. सेम दुसरी कंडिशन सुद्धा, आता हे आपण ऍक्टिव्हचं इनॅक्टिव्ह बघितलं, सेम तसंच एखादा प्रो ड्रग आहे, तो प्रो ड्रग काय होतो, ऍक्टिव्ह केला जातो एका एन्झाईमद्वारे. मग ते एन्झाईम जर एखाद्या दुसऱ्या ड्रगने इनहिबिट करून टाकलं तर प्रो ड्रग ऍक्टिव्हच होणार नाही.
होणार नाही ना. मग हे जे आहे हे बेसिकमध्ये असतं आणि ते बेसिक तुम्हाला करणं गरजेचं आहे तुमचा अभ्यास चालू करण्याच्या अगोदर Pharma competitive एक्झामचा, मग कोणत्याही सब्जेक्टचं बेसिक असो. ओके, आता हे आपण फार्माकोलॉजीचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त फार्माकोलॉजीचा डिस्कस करत आहे. मग चौथी प्रोसेस कोणती राहिली? एक्सक्रिशन. आता सगळ्यात महत्वाचं मेटाबॉलिझमचं जे काम असतं विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो म्हणायची सवय झालेली आहे, तर सगळ्यात महत्वाचं जे काम असतं कारण मेटाबॉलिझममुळे ड्रग ऍक्टिव्ह होईल का इनॅक्टिव्ह हे विषय नाही, पण एक गोष्ट निश्चित आहे, मेटाबॉलिझममुळे जो लिपिड सोल्युबल ड्रग असतो ना तो 100% वॉटर सोल्युबल केला जातो. आणि हेच मेटाबॉलिझमचं महत्व असतं. का वॉटर सोल्युबल केलं जातं? ते किडनीद्वारे इझिली एक्सक्रीट केल्या गेल्यामुळे. मग तुम्हाला इथं अजून एक मेकॅनिझम येतं की बाबा वॉटर सोल्युबल ड्रग लवकर एक्सक्रीट होतील की वॉटर लिपिड सोल्युबल? तर याचं उत्तर काय आहे? Water soluble drug easily excrete होतात, कारण की मेटाबॉलिझम आपण त्याच्यासाठी करत आहे. मेटाबॉलिझममुळे आपला जो लिपिड सोल्युबल ड्रग आहे तो काय होईल?
वाटत.
वॉटर सोल्युबल होईल आणि शेवटी मग आपली जी किडनी आहे ती त्याला इझिली एक्सक्रीट करू शकेल. Generally most of the drug जे आहेत ते किडनीद्वारे एक्सक्रीट होतात, म्हणून मी किडनीचे एक्झाम्पल दिला. काही ड्रग आपल्या स्वेटमधून किंवा त्याला आपण म्हणतो डोळ्यातून जे टीयर्स येतात त्याच्यातून सुद्धा एक्सक्रीट होऊ शकतात, सलायवामधून सुद्धा एक्सक्रीट होऊ शकतात.
हम्म.
मग पेपरमध्ये अजून तुम्हाला हे सुद्धा विचारू शकतात की कोणता खालीलपैकी कोणता ड्रग हा सलायवामधून एक्सक्रीट होतो, कोणता ड्रग किडनीमधून एक्सक्रीट होतो, कोणता ड्रग टीयर्समधून एक्सक्रीट होतो, तर असं विचारू शकतात. मग याच्यासाठी काय करावं लागेल? बेसिक तुम्हाला पक्क करावं लागेल. म्हणून मी तुम्हाला वारंवार इथं काम करत असताना सांगत असतो की बेसिक गोष्टी तुम्ही क्लिअर करा. आता तुमचा हा पहिलाच पेपर होता, पण ही जी तुमची तक्रार आहे की सर नेमकं वाचायचं काय किंवा अभ्यास कुठून करायचा, ही पुढच्या पेपरला आली नाही पाहिजे. म्हणजे आज जे तुम्हाला कमी मार्क आले तर पुढच्या पेपरमध्ये 100% इम्प्रुव्हमेंट असली पाहिजे. मी असं म्हणत नाही की बा पुढच्या पेपरमध्येच लागा, तुमच्यावर फोर्स नाही करत आहे, पण 100% इम्प्रुव्हमेंट असली पाहिजे.
हम्म.
आज तुम्हाला जर 50 किंवा 60 प्रश्न बरोबर आहेत, पण पुढच्या वेळेस तुमचे 40 प्रश्न बरोबर येतील असं नाही झालं पाहिजे. पुढच्या वेळेस तुमचे प्रश्न जास्तच बरोबर यायला पाहिजे. म्हणजे किती? कमीत कमी 65, 70, 75 असेच यायला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही असं बेसिक चालू करता ना तेव्हा मग समोरचा अवघड जात नाही. जसं की आता तुम्हाला सवय झालेली आहे, क्लासिफिकेशन पाठ करा, मग क्लासिफिकेशनचे एक्झाम्पल तुम्हाला पेपरमध्ये विचारतात, कोणत्या क्लासचे एक्झाम्पल कोणते, हे जनरल प्रश्न झाले. पण बेसिक गोष्टी तुम्हाला पेपरमध्ये विचारतात. DMERच्या पेपरमध्ये यावेळेस तसंच केलं, प्रत्येक सब्जेक्टचं बेसिक विचारलं.
हम्म.
सेम असंच विद्यार्थी म्हणजे असंच कशामध्ये केलं त्यांनी, आपल्या हॉस्पिटल आणि क्लिनिकल फार्मसीमध्ये बेसिक गोष्टी, स्टरिलायझेशनसाठी कोणकोणते मेथड्स आहेत किंवा डिसइन्फेक्शनसाठी कोणकोणते केमिकल यूज करतो, कोणत्या केमिकल ऑर्गॅनिक मॅटरच्या प्रेझेन्समध्ये इफेक्टिव्ह आहे का इफेक्टिव्ह नाही, कोणत्या केमिकलची मेकॅनिझम ऑफ ॲक्शन बॅक्टेरियाला किंवा व्हायरसला किंवा कोणाला किल करण्याची काय आहे, हेच प्रश्न बेसिक बेसिक विचारलेले आहेत.
बेसिक.
आलं लक्षात? तर अशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे. अजून याच्यानंतर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर आपण विद्यार्थ्यांपर्यंत ते प्रश्नाचे उत्तर पोहोचवण्यासाठी डबल पुन्हा व्हिडिओ करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओचा कन्सेप्ट आवडला असेल तर आता हे आमच्या इथं दोन विद्यार्थी आहेत, म्हणजे शिकाऊ विद्यार्थी आहेत. मुख्यमंत्री काय नाव तुमच्या याचं, हां, मुख्यमंत्री कौशल्य विकासाच्या अंतर्गत दोन फार्मासिस्ट आले आहेत, तर यांना मी वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो, पण अभ्यासाकडे जरा दुर्लक्ष करतात, जास्त हाय लेवलचा अभ्यास करायचा प्रयत्न करतात, पण बेसिक गोष्टी करत नाहीत आणि हेच आपण चुकी करतो. प्रत्येक सब्जेक्टचं असं असतं. तर आमच्या तिघांच्या माध्यमातून मी पुन्हा पुन्हा तुमच्यापर्यंत हा अशा प्रकारचे व्हिडिओ आणत जाईल की लेकरांना नेमकं त्यांच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत आणि विद्यार्थ्यांनी कुठे इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे, कुठून सुरुवात करायला पाहिजे. आज जस्ट फार्माकोलॉजी आपण जस्ट ओव्हरऑल फक्त व्हिडिओ तयार केला, पण याच्यानंतर आपण जर व्हिडिओ तयार करेल तर तो स्पेसिफिक सब्जेक्टचा असेल, म्हणजे विद्यार्थ्यांना त्या सब्जेक्टचा अभ्यास कसा करायचा हे समजून जाईल. आता हे टेक्निकलबद्दल झालं, नॉन टेक्निकलचा सुद्धा आपण व्हिडिओ तयार करू शकतो. आलं लक्षात? जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला काय बोलायचं का?
नाही.
तुम्हाला काय बोलायचं? ओके.